Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. गेल्या चार ते पाच दिवसांच्या पावसाच्या दमदार हजेरीमुळे खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पिलानवाडी धरण शंभर टक्के भरले असून पिलानवाडी ग्रामस्थ व खेंगरेवाडी ग्रामस्थ यांच्या वतीने धरणातील पाण्याचे जलपूजन करण्यात आले. पिलानवाडी धरणावर शिवरी प्रादेशिक योजना, हरगुडे, परिंचे, पिलानवाडी, खेंगरेवाडी, पांगारे इत्यादी गावे अवलंबून आहेत. तसेच शिवरी प्रादेशिक योजनेमध्ये वाळुंज, तक्रारवाडी, बेलसर, साकुर्डे, खळद इत्यादी गावे अवलंबून आहेत. आज खूप महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पूर्ण क्षमतेने धरण भरल्यामुळे तेथील ग्रामस्थांच्या वतीने धरणातील पाण्याचे जलपूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच दत्तात्रय तुकाराम खेंगरे, उद्योजक विकास खेंगरे, उद्योजक गणेश खेंगरे, ग्रामस्थ खेंगरेवाडी, शिंदेवाडी, माजी सरपंच दत्तात्रय तुकाराम खेंगरे, उद्योजक विकास खेंगरे, उद्योजक गणेश खेंगरे, शिंदेवाडी, खेंगरेवाडी येथील ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.